सगळं सांगायला होता, तुम्ही काय करताय एसी म्हणून? तुमची जबाबदारी आहे. 4 दिवसापूर्वी येऊन तुझ्या ऑफिसमध्ये सांगून गेलोय. ही सगळी माणसं होती ही शिवसेनेला कंदील मोर्चा येणार. तुम्हाला काय हलक्यात घ्यायचं वाटलं होय रे? आ काय समजताय स्वतःला तुम्ही? पहिली माणसं बाहेर काढणार का नाही सांगायचे? काढणार का नाही सांगा.
स्मार्ट मीटर आणि प्रीपेड मीटरच्या विरोधात kolhapur आत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आक्रमक झाला आहे. आज ताराबाई पार्क इथं असणाऱ्या महावितरणच्या कार्यालयात हल्लाबोल केला. यावेळी जमलेल्या संतप्त शिवसैनिकांनी या कार्यालयातील कर्मचाऱ्यांना बाहेर काढून टाळे ठोकले, तसेच इथल्या अधिकाऱ्यांना धारेवर धरले.
सगळं सांगायला होता, तुम्ही काय करताय एसी म्हणून? तुमची जबाबदारी आहे. 4 दिवसापूर्वी येऊन तुझ्या ऑफिसमध्ये सांगून गेलोय. ही सगळी माणसं होती ही शिवसेनेला कंदील मोर्चा येणार. तुम्हाला काय हलक्यात घ्यायचं वाटलं होय रे? आ काय समजताय स्वतःला तुम्ही? पहिली माणसं बाहेर काढणार का नाही सांगायचे? काढणार का नाही सांगा. का बाहेर यायचं? याला बाहेर काढायचं, याला कुलूप घालायचं आणि या देशामध्ये सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे इलेक्ट्रॉल बॉन्ड आले. हे इलेक्ट्रॉल बॉन्ड Narendra Modi ंनी ज्या लोकांना दिले, मग त्यात अदानी सर सर्व कंपन्या आहेत. या कंपन्यांना या 27,000 कोटी रुपयाचं हे मीटर बसवण्याचं काम दिलेलं आहे. एक तर हे आज मीटर दिलं जाईल त्याची 16,000 किंमत आहे. पहिलं 3,000 शासन भरतं आणि नंतर जे जवळजवळ 12,000 रुपये हे ग्राहकांना भरावे लागणार आहेत. आणि म्हणून आम्ही या स्मार्ट मीटरला प्रखरपणाने विरोध केलेला आहे. या ठिकाणी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मोर्चा काढून इथले चीफ इंजिनियर काटकरला सांगितलं आणि अदानी ग्रुपची अदानी सोल्युशन कंपनीची माणसं जी होती त्यांना आम्ही आज ह्या जागेतून हाकलून लावलेला आहे. भविष्यकाळामध्ये यांनी ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये जर काय मीटरची सक्ती केली तर दाडक्यानं आम्ही त्यांचे टक्करू फोडू आणि मीटर बसवून देणार नाही. नाही नाही, अदानी कंपनीला केंद्र सरकारचा, राज्य सरकारचा वरद असा आहे, ते ह्या पद्धतीनं करणारच. तुम्हाला कागलच्या चेकपोस्टवरचा अनुभव आहे. साधारणपणे 10 कर्मचारी होते आणि 10 कर्मचाऱ्याला या राज्य सरकारनं 2,000 पोलीस तैनात केले. म्हणजे एक प्रकारची हुकुमशाही आणि दडपशाही या भारत देशामध्ये येत आहे. याला प्रखरपणानं जोपर्यंत रद्द होत नाही, जात नाही, तोपर्यंत आम्ही विरोध करणार.
कंदील आंदोलन एवढ्यासाठी करण्यात आलं की भविष्यामध्ये ह्या महाराष्ट्रातील जनतेला, सर्वसामान्यच नाही सर्व जनतेला कंदील घ्यायला लागतील आपल्याला.
कारण वीज एवढी महाग होणार आहे, विजेचे बिल एवढे महाग येणार आहेत आपल्याला की लूट ज्याला म्हणतो आपण, एका खिशात तुम्ही पैसे दिलेले 10 रुपये आणि तिकडे 100 रुपये काढून घेते हे गव्हर्नमेंट. हे आता जनतेच्या लक्षात हळूहळू येईल, त्याचा आम्हाला विरोध आहे. स्मार्ट मीटर नाव स्मार्ट ह्यांचं, मग प्रीपेड मीटर ह्यांचं प्रीपेड मीटर वेगळं, आणि आम्हाला कशा करताय तुम्ही सक्ती? सक्ती करू नका, ऐच्छिक ठेवा असं आमचं मत आहे. कारण हे जे काय सगळं चाललेलं आहे तो निधी जो निवडणुकीला घेतात विधानसभा लोकसभा, हे केंद्र सरकार राज्य सरकार जे घेतंय त्या निधीची परतफेड कुठनं करायची, तर 12-13 कोटीच्या जनतेतनं खिशेतनं काढून द्यायची. ही पद्धत जी आहे ती आवळा द्यायचा आणि भोपळा घ्यायची पद्धत काही उद्योजकांची आहे, तीच पद्धत आता या प्रीपेड आणि स्मार्ट मीटरमध्ये आम्हाला दिसून आलेली आहे. आज आपल्याला काय कळणार आहे, किती युनिट झाले आपले, 50 झाले, 100 झाले, 200 आले, तिथं 50 युनिट वाढवले, 100 युनिट वाढवले, कुणाला अपील करायचं आम्ही, कुणाला विचारायचं आम्ही, विचारू शकत नाही आपण त्या बाबतीत. आज 4000 इथं लोक आहेत, मीटर इथं 22-22 वर्ष काम करतायत, त्यांच्या रोजीरोटीचं काय? 22,000 मधले लोक जातात, जवळजवळ 4,000 लोक आहेत, गुणिले 5 म्हटलं तर बघा किती लोक होतात, ती बेरोजगार झाली. राज्यामध्ये 1 लाख लोक बेरोजगार होत आहेत, त्यांच्या पोटापाण्याचं काय? हे जे विचार कोण उद्योजक करणार नाही, ते शासन करणार नाही आहे. आणि मग शेतकऱ्यांचा विचारला, उद्योजकांचा विचारला, ह्या सगळ्या गोष्टी विचारताना आदेश कुणाचे पाळताय तुम्ही, तर अदानी पाळताय. म्हणजे हळूहळू जे म्हणतो आपण ना, देश अदानी चालतायत काय, राज्य अदानी चालतायत का, होय तेच चालवत आहेत. आणि शासन आमचं आहे, त्यांच्या नतमस्तक झालेलं आहे आणि शासन आम्हाला बळी देतंय, त्याला विरोध करण्यासाठी आज आम्ही स्मार्ट मीटरला विरोध केलेला आहे आम्ही.